मग असा, मग असा, मग असा, मग असा.
Hello friends, good morning. Fun with Griva Grisha.
मग त्याच्यानंतर आपण काय करायचं?
आज सकाळीच गरबा खेळायचं चाललेलं आहे, कारण की आज आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे.
असं फिरलं, मग आपले दांडा आहे ना, ते खाली ठेवायचे आणि मग सरायचा, मग इथून असं करायचं, तिथून परत असं राहायचं. मग ही दांडे घ्यायची आपण आणि मग इथं मग असं करायचं. मग समजलं? मग आता मग त्याच्यानंतर मग समजली? हा. हे का आहे मम्मी एकच.
काय म्हणते?
छान आहे गरबा होते का आता? संपली गरबा?
आहे अजून 1 डे, 2 डेज आहे वाटतं, अजून 2 डेज आहेत.
एवढी गेलीस का असं खायला? लहान बाबा सारखी मध्ये खायची. तुझा टी शर्ट वर आहे ना, त्याला म्हणजे थोडा मग तू खा. खा हे घाला.
मनीमाऊ.
मी पण खाते. बघ त्याने किती संपला कटी.
मनीमाऊने संपवला, ग्रीवाने ग्रीशाने नाही संपवला.
हा, मावने संपला.
सगळं मनीमाऊने संपवलं तिचं आईस्क्रीम.
मनी माऊचा बघ किती मोठा पोट झाला. तुझं ई कर, तिकडे दाखव. उंदराने तिथे दात पाडले उंदराने. खाते?
खा तुम्हीच.
खा. याला का? पण रडू करत अभ्यासाला.
ग्रीवाचं पोट खोटं दुखत होतं.
मग आईस्क्रीम का खातेस तू?
मग तू आईस्क्रीम कशी काय खाते आता?
आईस्क्रीम माझं सगळं हे ठीक होतं. आईस्क्रीम खाल्ला.
ठीक होतो.
आईस्क्रीम माझा डॉक्टर आहे ना, म्हणून तर पोट आता ठीक केलंय ना.
काय बंडल मारते काय?
बंडल नव्हती.
काय बंडल?
मम्मी, शापूरच पाहिजे होता, पण आत्यासारखा नजरला पाहिजे होता, ठाण्यासारखा.
नजारा? कसला नजारा?
म्हणजे ठाण्यासारखा, शापूर ठाण्यासारखा पाहिजे होता.
बघायला? अरे बापरे.
आणि आपला घर ठाणा पाहिजे होता. अच्छा, म्हणजे आमधलं सगळं ठाण्याचा. आणि हे आहे ना, ते आपल्याकडे शिवाय चेअर आहेत ना, ते ना ठाण्याला नाही वापर. हा
म्हणजे पप्पाला सांगायचं का आपल्याला शापूर सोडून ठाण्याला राहायला जायचंय?
हा,
का शापूरचा एवढा कंटाळा आला?
का ग, ठाणा का आवडतं, शापूर का नाही आवडत?
जायचं.
का?
कारण तिथे ठाण्याला बिल्डिंग असतात ना, त्याच्या खाली ना फेस्टिवल असतं ना, तेव्हा तेव्हा त्याच्या खाली खूप मजा असते. आणि तिथे गार्डन पण असतो छोटासा. हा, मिनी गार्डन.
आपल्याकडे नाहीये.
आणि तिथे शावर पण लागतात तेव्हा बघ आपण होळीला. हा, होळीला शावर पण लागतात मस्त. आमच्याकडे तर नाहीये. हा ना, आमच्याकडे तर शावरच नाही.
आपल्याकडे काहीच नाही का?
नाही. चल पटकन खाऊ, चल मेट झालंय आता.
पप्पाला सांगायला लागेल मग आता.
नवीन फ्रीज आणायला.
ना ठाण्याला जायचंय का, नवीन फ्रीज आणायचं आहे का?
हा, नवीन फ्रीज पण आणायचं आणि ठाण्याला पण जायचं.
ह्या दोघींना मी आता स्कूलमध्ये सोडलं आणि त्यानंतर देवीचं दर्शन घ्यायला आले. तर त्याच वेळेस नेमका आरतीची वेळ झाली होती, मग आरती तिथे उभी करायला भेटली.
भवं भवानी सहितं नमामि. अंबिके भवानी दुर्गे नमामि. जगदंबे भवानी अंबिके नमामि. ॐ
आणि मग उद्या दसरा आहे, मग फुलं थोडी खरेदी केले, कारण दसऱ्याला कसं विकत्रीचे हार आणण्यापेक्षा ती बाजारातून फुलं आणायची आणि मग ते घरी आणून हार बनवायचे. ती मजा थोडी वेगळी वाटते, म्हणजे असं वाटतं काहीतरी सण वगैरे आला आहे, छान वाटतं, मग वातावरण तयार होतं असं सणाचं. त्यामुळे मी फुलंच आणली विकत. आणि या दोघी आज विचारत होत्या, मम्मी म्हणजे असं गरबा संपला का, नवरात्र संपली का? कारण कसं आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये असं काही खेळलं जातच नाही, कुठलेच फेस्टिवल सेलिब्रेट केले जात नाही. त्याच्यामुळे नवरात्र चालू झाली काय संपली काय त्यांना काही ते कळतच नाही दोघींना. फक्त मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलेलो तेवढंच. मग त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी आज त्यांना मी ती वहिनी राहते ना त्यांच्या बिल्डिंगमध्ये आम्ही आज जाणार होतो. मग त्याच्यासाठी त्यांच्या ते दिवसभर प्रॅक्टिस चालू होते आणि त्यासाठी त्या सांगत होत्या की मम्मी शहापूरमध्ये नको, आपण ठाण्याला राहायला जाऊयात, इथे काही फेस्टिवल होतच नाही म्हणून त्यांना ते एन्जॉय
मम्मी, तुला असं करता येईल
कसं
करायला भेटत नाही ना.
मग येईल ना, किती अंधार.
उद्या दसरा आपल्या घरी तर म्हणून डेकोरेट होती.
येस.
फुल. उद्या तर एवढी मजा आहे ना, म्हणजे उठाशीच नाही वाटत.
का तू रोज खूप लवकर उठते का? उद्या मज्जा आहे, लवकर उठणारच नाही.
फ्रेंड्स, उद्या मजा केली तर होणार नाही.
हा, आणि मग त्याच्या उद्या सुट्टी झाली की त्याच्यानंतर आपली काय
अरे एक्झाम.
एक्झाम आहे ना मग. आणि जसं काय तुम्ही खूप लवकरच उठता का रोज?
हा, पण उद्या रात्र होईल ना तेव्हा मी.
जायच्या आधी हे पार्सल आलं होतं.
रोज तुम्ही लवकर उठता?
येस.
हो ना, म्हणजे एवढ्या सकाळी लेट उठता, बाकीचे मुलं एवढ्या सकाळी स्कूलला जाता, त्याच्यानंतर कितीतरी लेट तुम्ही उठता, तरी बोलता उद्या मज्जा आहे, उद्या लेट उठायला भेटेल. अजून किती लेट उठायचं? हम्म? किती लेट उठायचं अजून?
अजून 10, 11, 12.
10, 11, 12.
हा.
हो का?
हा.
हम्म. हा मार, जंप मार, तू जंप मार.
हा बाबा, मग काय सांगते?
बघू टिफिन आज खाल्लंय का? विभा, तुझा टिफिन?
मग तो टिफिन उद्या जातील.
Very good. आज काय होतं टिफिनला तुला?
पर रेड पराठा, सॉस आणि त्याच्यासोबत
साबुदाणा वडा.
साबुदाण्याचा वडा.
मग तसा असला की टिफिन
खुश.
खुश.
बडा मजा
आणि भाजी भाकरी दिली की
नाही खुश. मकर संक्रांती. मकर संक्रांती कधी आहे?
टाइम आहे, फेबमध्ये असते ती.
जुलै, 5 जुलै जुलै.
तुला पाऊस पडतोय आता घरात?
हा ना, मग जरा म्हटले काय छत्री घेतली.
स्कूलमधून घरी आलं की अर्ध जग जिंकल्यासारखं वाटतं.
ग्रीवा,
हा.
बापरे, हळू ग्रीशा, काच फुटेल.
तू जाय पाहिजे. इसका किती?
संपलंय संपलंय. ओके. ले.
सॉस दुमटले.
सॉस कसा काय दुमटेल?
दुमतील म्हणजे अशी बगल दुमत नाही ना म्हणून.
हम्म.
मग कसं कसं काळी भेंडी मग
<laughs> कागद दुमडतो, सॉस नाही दुमडत.
फ्रेंड माझ्या टाक. काळी भेंडी, काळी भेंडी घालून आलीशी कापलेलं गुलाब.
काय झालं? तू पडली कशी काय पण खाली?
अशी म्हणले.
कसं झालं? आवडलं?
पप्पा घरी आले की तिघांची नुसती धमाल मस्ती चालू असते आणि आरडा ओरडा, शांतता म्हणून नसते. एकमेकाला चिडवणार, एकमेकांना काहीतरी फसवणार, आरडा ओरडा.
चांगलं दिसतंय ना, दांडियाला असंच असतं.
नाही ना.
तयारी करतो.
पप्पांना दाखव जा.
पप्पा चांगले नाही दिसत.
छान आहे बाबू, छान आहे. डान्स करायचं.
कोणाचा नेकलेस?
आता गरब्याची प्रॅक्टिस केली तर खरं, पण आता मॅडम तिकडे गेल्यावर दोघी पण नाचतील की नाही याची काही गॅरंटी नाही. कारण कसं होतं, सगळे नवीन चेहरे असतात, मग जरा त्या लाजतात आणि मग नाही करत काही.
ग्रीशू, पाणी पे ग्रीशू.
ग्रीशाला ना असं नटायला खूप आवडतं, खूप हौस. असं काही नटायचं असलं ना की आधी पहिले तयार असते. ग्रीवा नाही एवढी, पण ग्रीशा आधी तयार होते. मग इथे पुन्हा आम्ही आलो मंदिरात, मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि मग आम्ही नंतर मग दुसरीकडे फिरत फिरत निघालो.
ये.
पण हल्ली ना आता ग्रुपचे असे गरबा सेलिब्रेट होतच नाही. पहिले कसे ह्या मंदिरासमोर असायचे, अजून एक दोन मंदिरे त्यांच्यासमोर असायची, ग्रुप असं असायचं, मग तिथे जोरजोरात असे सेलिब्रेशन व्हायचे. पण आता तसं काही होतच नाही. का आता काय सोसायटी मोठमोठ्या झाल्या आहेत ना, मग ते सोसायटीवालेच सेलिब्रेट करायला लागलेले आहेत. आता आम्ही यांच्याकडे गेलेलो, यांनी आम्हाला बोलवलेलं, आमच्या सोसायटीचे आहे म्हणून या म्हटलं चला, यांना पण माहिती नाही नवरात्र आली काय आणि चालली काय. मग आता यांना दाखवायला चालवलं, इथे आणलेलं कसं गरबा खेळतात इथे आणि कसे एकत्र ते गेम वगैरे खेळतात, मग ते दाखवण्यासाठी मग त्यांना इथे वहिनीकडे आम्ही घेऊन आलेलो इथे. आणि पाऊस पण पडतो, त्याच्यामुळे कसं मग ते एकत्र मंडळाचे वगैरे आहेत तिथे काही सेलिब्रेट झालेच नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात असं. इथे यांनी काही विंग्सच्या अशा गेम ठेवलेल्या होत्या, त्यांनी त्यांनी एन्जॉय केलेलं, पण यांच्या गेमच चालू होत्या, त्यामुळे ग्रीवा ग्रीशाला इथे पण गरबा खेळायला भेटलाच नाही. त्यांचा गरबा काय एक नंतर चालू झाला, मग तेव्हा आम्ही लवकरच निघून आलो घरी. यांचे कॉम्पिटिशन झाले, काही डान्स झाले आणि मग त्याच्यानंतर गरबा होता. ही पण गरबा खेळायलाच आली होती, पण यांना गरबा काही खेळायलाच नाही भेटला. मग त्यांनी घरातच त्यांच्या धमाल मस्ती केली आणि मग आम्ही घेऊन आलो मग त्यांना. ह्या वर्षी आम्हाला गरबा काही खेळायला भेटलाच नाही मग. आणि यांची ही कॉड बऱ्याचदा कॉड खरेदी करतात आणि कुठेही विसरून जातात. आता पुन्हा एकदा मागवली, त्याच्यामुळे ग्रीशा त्यांना अशी दम भरते इथे.
पप्पाला किती आता पप्पा.
हा ना, 2 दिवस वापरतात, हरवतात ना. बरोबर बोलली तू.
हा ना, एक दिवस वापरतात परत हरवतात, 2 दिवस वापरतात परत हरवतात. आणि आता सगळं दुकानच पप्पा खाली करतात.
<laughs>
आता नीट ठेवणार तर मम्मीला सांगणार.
हो, thank you.
आता नीट नाही ठेवून पप्पा मम्मीला सांगणारच नाही तुम्ही तुम्ही तुम्ही.
व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक अँड.
देवा, असू द्या मम्मीला पैसे.